नमस्कार. आज आपण भाद्रपद मासामध्ये येणारं महालक्ष्मीचं अर्थात ज्येष्ठा कनिष्ठा गौरी व्रत जे आहे या संदर्भामध्ये थोडं चिंतन करणार आहोत. पण या व्रताविषयी काही जाणून घेण्यापूर्वी थोडी प्राप्त परिस्थिती जी आहे त्याविषयी थोडंसं बोलूया. आणि ती परिस्थिती अशी आहे की एक तरुण जोडपं पती पत्नी माझ्याजवळ आले असताना त्यांनी माझ्याजवळ एक प्रश्न असा ठेवला की महाराज, आम्ही पुण्यासारख्या शहरामध्ये राहतो, आमचा फ्लॅट छोटासा आहे, आम्ही दोघी नवरा बायको नोकरी करतो आणि अशा परिस्थितीमध्ये जे आमच्या घरी गणपती असतील, महालक्ष्मी असेल, नवरात्री असेल, हे जे काही व्रत सणवार आहेत हे करताना मोठे एक अशी काही प्रश्नाची हे तयार होते मालिका की काय करावं काही समजत नाही, म्हणून आम्ही तुमच्याजवळ आलो आहे. सासू सासऱ्यांना असं वाटते की हे असं झालं पाहिजे, तिने तसं केलं पाहिजे, आणि मला प्रत्यक्ष हे करताना तीन दिवस सुट्ट्या घेणं, ते त्या पद्धतीने करणं, त्याच्यामध्ये ह्या अशाच भाज्या पाहिजे, अशाच चटण्या पाहिजे, हे असंच वाढलं गेलं पाहिजे, ते सगळं एकंदरीत जर विचारात घेतलं ना तर खूप कठीण होऊन जाते हो. काय करावं काही कळत नाही. याच्यासाठी काही असा चांगला मार्ग असेल तर सांगा. मला वाटते की हा प्रश्न या पतीपत्नींचाच नाही आहे. आजच्या या तरुण पिढीमध्ये या गोष्टीचा खूप मोठा एक असा काही प्रश्न निर्माण झालेला आहे की त्याच्यावरती विचार करणं आता ही काळाची गरज झालेली आहे. एका बाजूने आमची धर्म, संस्कृती या सगळ्या गोष्टी आहेत ज्या जोपासणं आमचं अत्यंत कर्तव्य आहे, आणि दुसऱ्या बाजूने हे यंत्रवत झालेलं जीवन कधीकधी इच्छा असूनसुद्धा कधी कोणाला आवड नसते म्हणून, कधी कोणाला कधी लहानपणापासून ते कधी पाहायला शिकायला मिळालंच नाही म्हणून, असे अनेक कारणं असू शकतात की ज्याच्यामुळे या व्रतांविषयी काही प्रश्न निर्माण होतात आहे. याचं काय उत्तर आहे, याचं काय समाधान आहे, यावर जेव्हा मी विचार करतो त्यावेळेला माझं असं लक्षात येते की या सगळ्या तरुणांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा ज्या काही त्यांचे प्रश्न आहेत ते त्यांच्या जागेवर खरे आहेत, वस्तुस्थितीत आहेत. पण गांभीर्याने जर विचार केला तर एखाद्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला जर समजलं, आणि जसं आम्ही आमच्या या जसं सासू सुनेला माझ्या घरी या भाज्या, या चटण्या, हे व्रत असं ते तसं हे सगळं ज्यावेळेला सगळं सांगते त्यावेळेला त्याच्यासोबत हे का करावं, याच्याने काय होते, त्याचं महात्म्य पण जर समजलं तर मला वाटते की हे लोक त्याच्यावरती नक्की गांभीर्याने विचार करतील. चला मग आपण आता थोडंसं या व्रताविषयी आणि त्याच्या महत्त्वाविषयीच जाणून घेऊया की हे व्रत नेमकं का करावं, हे केल्याने काय होते, नाही केलं तर काय होते वगैरे वगैरे भाग आपल्याला आज पाहायचा आहे. याच्यामध्ये एक बघा की हे व्रत प्रामुख्याने अनुराधा, ज्येष्ठा आणि मूळ अशा या तीन नक्षत्रावरचं आहे आणि त्याच्यामुळेच याच्यात ज्येष्ठा नक्षत्र येते म्हणून ज्येष्ठा कनिष्ठा असा एक त्याचा हे लागलेला आहे. याला कोणी महालक्ष्मीचं व्रत म्हणते किंवा कोकण भागामध्ये जर तुम्ही या ज्येष्ठा गौरीचं व्रत पाहिलं तर प्रदेशापरत याची भिन्न भिन्न पद्धतीसुद्धा आपल्याला आढळून येते. तिथे खड्याच्या सात खड्या असतील त्याची मांडणी करून त्याची पूजा असेल, बसवलेल्या महालक्ष्म्या ज्याच्यामध्ये कोठी, त्याचं धड, मुखवटा, त्याच्यानंतर त्याचा सगळा शृंगार आणि त्याच्या पुढे मग ते बाळ, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ह्याच्यातून पाहायला मिळतात. आणि मोठा असा हा सण आहे. या सणामध्ये जर प्रामुख्याने विचार केला तर तुम्ही बघा की श्रावणामध्ये महादेव, भाद्रपदामध्ये आरंभाला गणपती आणि त्याच्यानंतर येणाऱ्या ह्या गौरी ज्येष्ठा कनिष्ठा या सगळ्या याचा दृष्टीने जर विचार केला तर आमच्या घरामध्ये आता महालक्ष्मी लक्ष्मी म्हटली म्हणजे घरामध्ये धनधान्याधिक समृद्धी हे सगळं राहावं आणि आपलं घर असं व्यवस्थित असावं ज्याच्यामध्ये कधी कोणत्या प्रकारची कमी नसावी, मग ती धनधान्याची असेल, धनसंपत्तीची असेल किंवा संततीच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, या सगळ्या याच्यातून परिपूर्णता आपल्या जीवनामध्ये यावी या दृष्टिकोनातून या व्रताकडे पाहिलं जाते. ही ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं जे व्रत आहे याच्यामधला जर तुम्ही एक भाग पाहिला तर ह्या दिवसामध्ये हा जो रेनी सीझन पावसाळ्याचा दिवस आहे, या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या काही वेगवेगळ्या रानभाज्या, ज्या आता तर खूप मी शहरांमध्ये पाहतो रानभाज्यांचा एक असं प्रदर्शन पण आता अलीकडे लागते, जिथे ज्या दुर्मिळ अशा रानभाज्या आहे, तरोटाचा असेल, धुडीची फुलं असतील किंवा असे वेगवेगळे ना नावं त्यांची खूप काही सांगता येतील, या सगळ्यांचं एका ठिकाणी असं कलेक्शन आणि त्या आता उपलब्ध होतात ही या ऋतूंमध्ये येणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत आणि त्या भाज्या जर ह्या सीझनमध्ये ह्या पर्टिक्युलर वेळेमध्ये आपल्या खाण्यात याव्या, मग त्या कशा येतील तर त्या सणाच्या निमित्ताने येतील. म्हणून वेगवेगळे त्याच्यामध्ये महालक्ष्मीच्या ह्याच्यामध्ये आंबील एक महत्त्वाचा घटक आहे ज्याचा नैवेद्य दाखवला जातो. हे आंबील आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करा किती महत्त्वाचा आहे. त्याच्या ठिकाणी असणाऱ्या भाज्या त्या विशेष करून ज्या दुर्मिळ अशा भाज्या आहेत, आता एकत्रित भाज्यांचा पुडा मिळतो, आजच्या भाषेत बोलायचं झालं तर मिक्स व्हेज, हे सगळं अशा पद्धतीचं जे आहे तर याच्यामध्ये आमच्या आरोग्याचा आणि ह्या दिवसांमध्ये साधारणपणे एक व्हायरल इन्फेक्शन, साथीचे रोग किंवा प्रदूषित पाणी झाल्यामुळे असं हे जे किंवा शरीरातली जी काही एक इम्युनिटी आहे, रेजिस्टन्स पॉवर्स आहे, या ज्या वेळेला कमी होतात तर ती वाढण्यासाठी, प्रतिकार क्षमता, रेजिस्टन्स पॉवर वाढण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. आणि तो करून घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण याच्याकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे थोडक्यामध्ये मी देवधर्मासाठी करेल न करेल, पण माझ्या स्वतःच्यासाठी, आरोग्याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. पुन्हा ज्या नक्षत्रांवरती ह्या महालक्ष्म्यांचं व्रत येते हे नक्षत्र अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण या नक्षत्रावरती उदित असलेली शक्ती ही आपल्या सर्व सर्वांगीण दृष्टीने बोलतोय मी, त्याच्यासाठी खूप उपयुक्त ठरते. म्हणून व्रत कसं करावं, त्याचा विधी कसा आहे, हे माझ्यापेक्षा जास्ती चांगलं आपल्याला पुरोहित गुरुजी सांगू शकतात. पण मी आग्रही याच्यासाठी आहे की ज्यावेळेला फक्त चालत आलेलं आहे म्हणून मला करावं लागते आहे किंवा त्यांनी मला सांगितलं म्हणून मी करते आहे असं न समजता हे माझ्यासाठी किती उपयुक्त आहे या दृष्टिकोनातून याच्याकडे पाहिलं तर ते फार महत्त्वाचं ठरते. याच्यामध्ये देवीची महालक्ष्मीचं पहिल्या दिवशी आवाहन असते, म्हणजे साधारणपणे संध्याकाळच्या वेळेला गौरीची स्थापना होत असते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचं पूजन होत असते, नैवेद्य किंवा जे, जे काही अन्नदान, आंबील हे सगळा नैवेद्य त्या दिवशी असतो. आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन, हळदी कुंकू हा वगैरे अशा पद्धतीचा हा तीन दिवस चालणाऱ्या व्रताचा महिमा आहे. याच्या ह्या महालक्ष्मीच्या व्रतामध्ये ते तीन दिवस म्हणजे मी जो अनुभव घेतला आहे तो तर मला असा स्वतःला असा वाटतो, म्हणजे अर्थात माझ्या आईचंही नाव लक्ष्मीच होतं आणि त्याच्यामुळे मला त्या हा आणि हा सण माझ्यासाठी खूप विशेष प्रिय सण आहे.
मायसेल्फ, माझ्यासाठी. आणि मी त्याची खूप हे करत असतो, माझ्या हातून आरास तयार करणे, जे जे काही मला त्याच्यामध्ये शक्य असेल ते ते कर. त्याच्या मागचा माझा भाव असा असतो की माझी आई आता नाही आहे, पण या निमित्ताने आपली आई आली, आपण आपल्या आईची सेवा करतो आहे, अशी एक पवित्र भावना माझ्या मनामध्ये त्यावेळेला राहते. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जे काही कष्ट करताय, नोकरीमध्ये एवढी धावपळ करताय, मग तुमच्या प्रमोशनचे प्रश्न असतील, तुमच्या स्थिरतेचे प्रश्न असतील, ऑफिसमध्ये होणारे काही त्रास असतील, या सगळ्या दृष्टिकोनातून तुमच्या घराचा तो वास्तू असेल तर या दृष्टिकोनातून हे व्रत अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचं ठरते. आणि याच्यासाठी हे आपण अवश्य करावं असा माझा आग्रहही आहे. आणि एक भारतीय या नात्याने मी जर माझी संस्कृती आम्ही जिवंत ठेवू तर पुढच्या येणाऱ्या पिढीला काहीतरी करण्यासाठी, एरवी रोजचं जे जीवन आहे ते तर आम्ही जगतोच आहोत, पण त्या जीवनामध्ये काहीतरी नाविन्य या सणांमुळे येत असते, एक उत्सवामुळे नवीन उत्साह निर्माण होत असतो. आणि त्या दृष्टिकोनातून एक भाग आपण या ठिकाणी आज पाहू की हे किती महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पहा की एक ह्या पूजेमध्ये एक अथांग पूजा असा एक प्रकरण या पूजेमध्ये असते. या पूजा करत असताना तुम्ही बघाल की वेगवेगळ्या पद्धतीच्या पत्री असतील, कर कापसाचे वस्त्र असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे फुलं असतील, विशेष करून कमळाचं फूल त्या ठिकाणी असेल, श्रीसुक्ताचा पाठ असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण करत असतो. पण हे करत असताना याच्यातून आपल्याला कसा लाभ होतो या गोष्टीचा थोडासा परिचय मी आपल्याला करून देतो की बघा, उमाये श्री उमाये नमः पादो पूजयामी. मग हा जो उमाये नमः पादो पूजयामी, तिच्या ह्या उमाये या नावाने जर आपण हे केला तर तुम्ही बघाल आपल्या पायाची गुडघ्याच्या संदर्भातले, मी असं म्हणत नाही की ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी असं म्हटल्यानंतर त्यांचे गुडघे दुखणं बंद होतील, असा याचा अर्थ नाही घ्यायचा. मग कसा घ्यायचा तर एक प्रकारचं सुरक्षा कवच जे असते ते कवच याच्यातून या अथांग पूजाने निर्माण होत असते. आणि तसं कवच असलं म्हणजे मग जसं मुकम करोति वाचालम पंगु लंघयते गिरीम, तुम्ही जर मानसिकरित्या उत्तम सश सक्षम असाल तर मग थोडंसं शरीर अपंग जरी असलं तरी माणूस त्याच्यावर मात करून जातो. पण मन पंगू झालं असेल आणि शरीर निरोगी जरी असलं तरी माणूस काही करू शकत नाही. म्हणून याच्यामध्ये ही जी एक मानसिक मानसपूजा आहे आणि या मानसपूजेतून मिळणारी जी ऊर्जा आहे ती आपल्याला खूप मोठी ऊर्जा देऊन जाते. हा त्याच्या मागचा गोड अर्थ आहे. म्हणून उमाय नमः म्हटल्यानंतर पादो पूजयामी, गौरे नमः गुल्फ पूजयामी, पार्वते नमः जानुनी पूजयामी, जगज्झा जगद्धात्रे नमः जंघे पूजयामी, जगत प्रतिष्ठाय नमः उरु पूजयामी, शांतिरूपिणे नमः कटी पूजयामी, हरये नमः गुह्यं पूजयामी, माहेश्वराय नमः नाभिं पूजयामी, शांभवे नमः हृदयं पूजयामी, शूलपाणये नमः कंठं पूजयामी, पशुपतिप्रियाय नमः नेत्रे पूजयामी, गंगाय नमः ललाटं पूजयामी, महालावण्ये नमः शिरा पूजयामी, सच्चिदानंदरूपिणे नमः सर्वांग पूजयामी. असं मी तुम्हाला या धर्मग्रंथातूनच हे वाचून दाखवलं. आणि हे जे काही म्हणजे मग आपलं कपाळ आहे, डोळे आहे, कान आहे, कटी आहे, हृदय आहे, पाय आहे, या सर्व सर्वांगाचाच त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्या त्या विशेष स्वरूपाचा नावाचा उल्लेख त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही या देवीच्या जवळ बसून अशा पद्धतीची ही पूजा करता त्यावेळेला एक प्रकारचं आपल्या शारीरिक याच्यातून, मानसिक याच्यातून एक संरक्षण मिळत असते. या तीन दिवसामध्ये तुम्ही देवीजवळ बसून अर्गला स्तोत्र असेल, कवच असेल, त्याच्यानंतर दिव्य अपराध क्षमा स्तोत्र असेल, न मंत्रम नो यंत्रम तदपि च न जाने स्तुतिमहो हे असेल, हे तुम्ही घरामध्ये जर केलं तर घरामध्ये एक अशी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते की ज्याच्यामुळे आप आपला आयुष्य आणखीन सुंदर व्हायला लागते. आपल्या घरातल्या मुलांना आपण काही करताना पाहिल्याच्या नंतर त्यांना सुद्धा त्या सणाची, ते करण्याची इच्छा आणि प्रेरणा त्याच्यातून मिळत असते. आणि या दृष्टिकोनातून आपण हे पाहिलं पाहिजे. मी आता असं म्हणेल की तुम्ही म्हणाल की तुम्ही तर हे सगळं सांगितलं, पण तुम्हा तुम्ही हा विचार केलाच नाही की आमच्या सुट्ट्या, आमच्या अडचणी आणि आम्ही काय करावं. आता आवड आहे तिथे सवड आहे. मग मला सांगा, तुम्ही तुमचा शनिवार रविवार वगैरे काही निवडताच की नाही? एखाद वेळा तब्येत बिघडल्यानंतर दोन तीन दिवस घरी राहावंच लागते की नाही इमर्जन्सीमध्ये? तसं थोडंसं आपल्या इच्छेने तुम्ही तसा प्रयत्न करा. जितकं शक्य आहे तुम्हाला, मिनिमम जितकं शक्य आहे तितकं करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये थोडंसं कमी अधिक झालं तर चालेल, पण सोडून नका देऊ, हा माझा विशेष आग्रह आहे. आणि आपल्या पुरोहितांना भेटा. कधी कधी काय होते, काही आपत्ती असतात ज्याच्यामुळे त्या त्या वेळेला आपल्या आपल्याकडनं करणं शक्य होत नाही. म्हणून अशा वेळेला ते vrat जर त्यावेळेला राहून गेला असेल तर नंतर काही करता येते का, तशी काही व्यवस्था आपल्या शास्त्राने आपल्याला दिलेली आहे. तर तशा दृष्टिकोनातून आपले जे गुरुजी असतील त्यांना विचारा की महाराज आम्हाला ह्या वेळेत जमत नाही आहे, पण ह्या वेळेमध्ये किंवा तुम्ही तशी आम्हाला एखादी वेळ काढून द्या ज्याच्यामध्ये आम्हाला सुट्यांचाही एक लाभ घेता येईल आणि ती योग्य कालावधी असेल की ज्याच्यामध्ये आम्हाला हे करता येईल, तर आवर्जून तसं करण्याचा प्रयत्न करा. पण मी पुन्हा पुन्हा आपल्याजवळ आग्रही आहे की आपले व्रत, आपले सण, आपली संस्कृती, आपला धर्म टाकू नका. तो टिकवण्यामध्येच आपल्या स्वतःचंही आणि आपल्या राष्ट्राचं हित आहे हे विसरू नका. त्याच्यामुळेच मानवता, मनुष्यता, सभ्यता, संस्कार हे सगळे टिकून राहतील आणि आपल्यालाही आणि सगळ्यांना एक शांतीचं जीवन जगता येणं त्याच्याने शक्य आहे. जय श्रीनाथ.